मी मारुतराव नामदेव पाटील इंगळे, राहणार राहेगाव, तालुका जिल्हा नांदेड. आणि या ठिकाणी सांगायचं असं आहे की आमच्या गावामध्ये जवळपास एक महिन्यापासून संपर्क तुटलेला आहे. किक्की आणि राहेगावच्या मध्ये जो पूल आहे त्या पुलावर बॅकवॉटर गोदावरीचं एक महिन्यापासून जवळपास पोळ्यापासून आमचा रस्ता बंद आहे आणि उपजीविकेचे साधन आम्हाला काहीच नाही, ते रस्त्याशिवाय मार्ग नाही. आणि दुसरी गोष्ट, आम्ही खूप वेळेस अशी प्रत्येक आमदार खासदाराला विनंती केली. जवळपास एकोणीसशे त्र्याऐंशीपासून ही समस्या आम्ही बघत आहोत की आमचा साधा रस्तासुद्धा कोणी केला नाही आणि एक एक महिना रस्ता बंद आहे. काय खावं, काय प्यावं, काय कसं राहावं, गावात लाईट नाही झालं, उपजीविकेचं साधन आमचं सगळं. आमच्या गावामध्ये जवळपास नव्वद टक्के दूधवाले आहेत, भाजीवाले आहेत, फुलवाले आहेत, याच्यावर आमच्या गावची उपजीविका आहे. थोडी थोडी शेती आहे आमच्या गावाला. आणि कशी काय शासनानं आमच्याकडं असा कानाडोळा केला, शासन कोणी यायला तयार नाही, आमच्याकडे बघायला कोणी तयार नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे साहेब आमची. काय करावं काय नाही काही कळत नाही. आता जवळपास आम्ही एकोणीसशे जवळपास दो सहापासून विनवित आहोत, साहेब आम्हाला रस्ता करून द्या, साहेब आम्हाला रस्ता करून द्या. बॅकवॉटर येते तरी नुसतं हो हो म्हणून प्रत्येकजण गेला, पण कोण नाही आमचं काम केलं, अशी परिस्थिती निर्माण झाली. आज गावाच्या बाहेरसुद्धा जाता येईना, बिमार माणूस पडलं, बिमार जरी माणूस पडलं तरी तसंच बाजूमध्ये पडून राहावं लागाले, मग त्याला रस्ता नाही न्यायला. काय काय समस्या, काय शासनानं आम्हाला मदत करावी ही विनंती आहे.
अ, पाटील, आपण जो उल्लेख कैलासवासी प्रकाश खेडकर यांचा केला होता, ते त्यावेळेसचे अ, तत्कालीन आमदार दिवंगत होते. अ, त्यांच्यानंतर रस्ता झाला नाही म्हणजे उदासीनता राजकारणी लोकांची आहे, लोकप्रतिनिधीची आहे.
ते कसं झालं साहेब, खेडकर साहेबांना ते काही डांबर रोड केलेला आहे, त्याच्यानंतर प्रत्येक आमदार आले आणि प्रत्येक नंतर खूप आमदार झाले. खेडकरच्या नंतर अनुसाबाई झाल्या, हेमंत पाटील झाले, आणखी बोंढारकर आपले काय आण काय हंबर हंबर्डे साहेब झाले, पोकर्णा साहेब झाले, ते सगळे नुसतं आश्वासन देऊन गेले, पण काम कोणच आमच्या रस्त्याचं केलेलं नाही. हे काय त्याचं त्याला काय अडचण आहे, आता मोठी अडचण त्याची शासनाची अडचण आम्हाला तरी काय समजेना. आमचं काय गो लोकसंख्या कमी आहे म्हणून करत नाहीत की काय आमचं गाव विरोधात आहे म्हणून करत नाहीत, हे कशामुळं करत नाही आम्हाला काही मार्ग नाही कळायला. आम्ही प्रत्येकाच्या पाया पडून विनंती केली, आमचे जोडे फाटून गेले त्याच्या दाराला जाता आता रस्ता साहेब आम्हाला फूल द्यावं, आमचा रस्ता करावं, आम्हाला रस्ता बंद आहे हो. दवाखान्याची सोय नाही. आज आमच्या गावामध्ये अशी परिस्थिती आहे, कमीत कमी चाळीस पेशंट आहे, चाळीस ते आता मरो की वाचू या पद्धतीनं गावात ठेवलेले आहेत, जायला मार्गच नाही, काय करतात. हा एक किलोमीटर पाहून जाता जावं लागतं, एक किलोमीटर एक किलोमीटर आता प्रत्यक्ष असं एक बॅकवॉटर एक किलोमीटर, आता कसं जाणं शक्य आहे? देवाच्या भा आम्हाला देवच साथी आहे, काय करील ते परमेश्वर करील, या हेतून आम्ही या गावामध्ये जगत आहोत.
काय आपली मागणी आहे गावाच्या विकासाच्या अनुषंगानं?
अहो, गावाचा विकास म्हणजे काय साहेब, आम्हाला कोणी काही आमचं काही घरगुती काम नाही. हे पूल करून द्यावं, रस्ता करून द्यावा, रस्ता पाहिजे, पूल पाहिजे, उपजीविकेचं साधन आहे आमचं. हा नुसतं ते जलयोजना म्हणून पाणी आणलं, दोन टाक्या आमच्या आहेत, दोन टाक्या दोन हजार दोन हा दो दोन हजारपासून आतापर्यंत दोन टाक्या तयार झाल्या, नळाला एक थेंब नाही, कुठं काय अडकलं हे माहीत नाही, अशी परिस्थिती आहे. आम्हाला रस्ता पाहिजे, दुसरं काय पाहिजे साहेब आम्हाला? रस्ता जर झाला तरी आमचे सगळं शंभर टक्के आमचं भिजून आहे, बागायती शेती आहे आणि सगळं उपजीविका साधन म्हणजे आमचा ऊस आहे आणि ऊसच ऊसाला रस्ता नसल्यावर कारखाना नेईल तरी कसा, अशी परिस्थिती निर्माण झाली. आम्हाला दुसरं काही नाही, रस्ता हवा आहे, आम्हाला दुसरं काही लागत नाही. रस्ता जरी झाला याकडचं त्याकडेला जवाहरनगर ते राहेगाव आणि ते पूल जर झाला तर आम्हाला सगळं स सुयस सोयीस्कर मार्ग होऊन जाईल.